आरक्षणाला तुमचं नेहमी समर्थनच राहिलंय. एकूण जरांगे पाटील यांनी काही जे आज मुंबईमध्ये आंदोलन चालू केलं, कसं बघता याच्याकडे, काय
नाही, हे बघा, म्हणजे आरक्षणाला, मराठा आरक्षणाला नुसतं माझं समर्थन आहे असं नाही, म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीसांचं पण मराठा आरक्षणाला समर्थन होतं, त्यांनी पण कधी विरोध केला नाही. आणि एक वस्तुस्थिती आपण मान्यच केली पाहिजे की पहिल्यांदा आरक्षण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं, इतर वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाही. त्याच्या आधी पण अनेक नेते होते, अनेक अगदी मराठा समाजाचे मुख्यमंत्री अनेक वर्ष होते, पण कोणी हा विषय पण कधी काढला नाही किंवा हे दिलं त्यांनी. नंतर ते कोर्टात, नंतर म्हणजे त्यांचे मुख्यमंत्री पदावरनं पाय उतार झाल्यानंतर ते कोर्टामध्ये आरक्षण जे आहे ते उडालं, तोपर्यंत तिथं कोणी हात लावू शकलं नव्हतं. ही वस्तुस्थिती. आता आंदोलन करणं हा अधिकार सगळ्यांचा आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन आणि त्यांनी जे आरक्षणाची मागणी केली आहे ही आमचा पण मराठा समाज म्हणून नक्कीच त्याला पाठिंबा आहे की गरजू जे मराठा आहेत, मी परत म्हणतोय, जे गरजू मराठा समाजातली लोक आहेत त्यांना आरक्षण मिळावं. त्यांचं जी काही परिस्थिती, आता लोक म्हणतात समाज मोठा आहे महाराष्ट्रात वगैरे, सगळं वस्तुस्थिती आहे, पण आज परिस्थिती पण तेवढी त्या समाजाची खालवली आहे, ही वस्तुस्थिती आहे. काही ठराविक लोक सधन असतील, पण आता पूर्ण मराठा समाज सधनच राहिला अशी अवस्था नाही आहे. कारण प्रामुख्याने शेतीवर अवलंबून असणारा हा मराठा समाज राज्यातला होता. आज शेतीच्या बाबतीमध्ये म्हणावं तसं म्हणजे दर असतील, नैसर्गिक जे काही आता सध्या बदल होत आहेत, या सगळ्याचा विचार केला तर शेती आता फार काही परवडत नाही ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आज मराठा समाजाची नक्कीच गावाकडे आपण बघितलं तर परिस्थिती दयनीय झाली आहे. आणि या याच्यामध्ये सरकार आणि स्वतः मुख्यमंत्री आरक्षण देण्याबद्दल सकारात्मक आहेत, ठाम आहेत. फक्त एकच आहे की ज्याचा उल्लेख वारंवार केला गेलाय की जे आरक्षण मराठा समाजाला द्यायचं हे एकतर घटनेमध्ये बसणारं पाहिजे आणि घटनेच्या बाहेर जाऊन आपण, देशाच्या घटनेच्या बाहेर जाऊन आपण काही करू शकत नाही, देऊ शकत नाही. पहिलं तरी घटनेमध्ये बसणारं आरक्षण मिळालं पाहिजे आणि कायदेशीररित्या हे टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे. नुसतं जाहीर केलं आणि चार महिन्यात कोणतर कोर्टात गेलं आणि परत कोर्टानं ते रद्द केलं, असल्या आरक्षणाला काही उपयोग नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेत. आंदोलन करणं, जरांगे पाटील साहेब आज म्हणजे मुंबईत बसले, त्यांचं उपोषण चालू आहे आणि मला नक्की खात्री आहे की महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून माननीय देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, ते सगळे याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊन योग्य तो तोडगा काढतील आणि आंदोलनकर्त्यांनी पण सरकारला या बाबतीमध्ये सहकार्य करावं. शेवटी आपल्याला तोडगा काढायचा आहे, आपल्याला समाजाला काहीतरी मिळवून द्यायचं आहे, त्यामुळं चर्चा करून चर्चेनंच हा मार्ग याच्यातनं निघू शकतो आणि चर्चा करून तोडगा काढावा. हे सगळी जी काय शांतता आहे ती योग्य पद्धतीनं राहील.
महाराज, तुम्ही मनोज जरांगे पाटलांची भेट घेणार आहात का? चर्चा
नक्की मी मुंबईला गेल्यावर मी भेटीन. मागं पण ते SATARA ला आले होते, दोन्ही वेळेला मी त्यांना भेटलो होतो. एकदा त्यांची तब्येत इथं आल्यानंतर थोडी म्हणजे प्रवासामुळे जरा बरी नव्हती, पण तरी जाऊन हॉस्पिटलमध्ये मी त्यांना जाऊन भेटून, मला वाटतं हॉटेलला त्यांना सलाईन लावलं होतं हॉस्पिटलने, त्यावेळेला मी तिथं पण भेटलो होतो. मुंबईला जाईन त्यावेळेला मी सुद्धा त्यांना जाऊन भेटेन नक्की. आणि म्हणजे त्यांची पण भूमिका काय असेल, म्हणजे त्यांची भूमिका पण माहीत आहे, शासनाची पण भूमिका आपल्याला माहीत आहे. जे असेल ते नक्कीच आमचा प्रयत्न हाच आहे की योग्य तोडगा निघावा, कायदेशीर याच्यात टिकणारा तोडगा तोडगा निघावा आणि घटनेत धरून हे सगळं असावं.
बाबा.